अशा माता रमाई यांना अभिवादन करतो. मंचकावर उपस्थित असलेले आमच्या अध्यक्षा आमच्या ताई मायावती ताई, उद्घाटक विजयाताई वानखडे आणि सर्व मंचच म्हणून टाकतो, वेळ जास्त झालाय, आटोपतो घेतो. मित्रो, मी चळवळीवर जास्त बोलणार नाही, फक्त मायावती यांच्या वडिलाविषयी आणि यांच्या त-, यांच्या संस्काराविषयी थोडंसं बोलावंसं वाटतंय, कारण तो एक चळवळीचा धागा असल्यामुळे त्यावर कुठेतरी प्रकाश पडावा आणि त्या मागे चळवळी झाल्या, ज्या लोकांनी त्या त्या काळात चळवळी केल्या, मी पाहतो की त्या चळवळी नेस्तनाबूत झाल्यात. त्यांना आज ज्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं, चळवळ चालवली, खऱ्या अर्थानं ते वंचितच राहिले, मागेच राहिले. मायावती आज आपल्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. ते मला असं वाटते की माझ्यासाठी फार मोठी अभिन-, अभिमानाची गोष्ट आहे, कारण मायावती यांना मी लहानपणापासून ओळखतो. ओळखतो अशासाठी की त्यांचे वडील सुमेध वानखडे हे आम्ही लहान असताना त्या काळात जवळपास पन्नास वर्षाच्या दरम्यानच्या काळात त्यांनी जे सामाजिक चळवळ, धार्मिक चळवळ अकोला जिल्ह्यामध्ये आणि अकोला जिल्ह्यातल्या नव्हे तर पूर्ण विदर्भात जी आंबेडकरी चळवळ राबवली त्याला तोड नाही आहे. तेव्हा त्यांनी नूतन बुद्ध सेवा संघ, नूतन बुद्ध धम्म सेवा संघाची स्थापना केली होती. लोकांना धम्म समजत नव्हता. पन्नास वर्षाच्या अगोदर धर्म काय आहे, धम्म काय आहे हे कळत नव्हतं. बुद्ध धम्माबद्दल छप्पनच्या नंतर काही काळाच्या नंतरच त्यांनी बाबासाहेबांच्या विचारावर, बाबासाहेबांचे विचार ऐकून, बाबासाहेबांचे भाषणं ऐकून नागपूरला पायी जाऊन घरातल्या शिदोऱ्या बांधून नागपूरपर्यंत जायचे आणि तिथून बाबासाहेबांचे विचार ऐकून गावामध्ये येऊन गावातली चळवळ, गावातल्या लोकां गावातल्या लोकांना सुधारण्याचं कार्य त्यांनी फार मोठ्या मेहनतीनं आणि खरोखर घरावर तुळशीपत्र ठेवून केलं, हे याला मी स्वतः sakshidar आहे. मित्रो, मी ते पूर्ण बुलढा पूर्ण विदर्भात ह्या चळवळीचं लोन आमच्या वानखडे काकांनी त्यावेळेस चालवलं. त्यावेळेस मुळाव्याचे जे धम्मसेवक भंते होते ते त्या काळात नवीनच धम म्हणजे भिक्षू झाले होते आणि भिक्षू झाले असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच लोक, गोंडू तायडे, यादव भोजने वगैरे असे अनेक लोक त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं का आणि समाजाला श्रीमंत करण्याचं काम त्या काळात केलं. आणि त्याच संस्कारातून मायावतीचं लहानपणापासून त्याच संस्कारात मायावती वाढल्या. मला अभिमान असा वाटतो मायावती संदर्भात की त्यांनी हा आदर्श, हे संस्कार पुढे कायम ठेवलेत. त्यांच्या नावावर छोटे मोठे का असतील, जे काय असतील नसतील, ते एक्केचाळीस ग्रंथ त्यांच्या नावावर आज अस्तित्वात आहेत. ही फार मोठी उपलब्धी म्हणावी लागेल. या बुलढाणा जिल्ह्यात एक्केचाळीस ग्रंथ लिहिण्याची ताकद कोण्या पुरुषात नाही आहे, ती मायावतीमध्ये आढळली, हे मी ते आवर्जून उल्लेख करतो. मित्र, आम्ही लेखणी चालवणारे लोक, व्याख्यानाशी तसा फारसा संबंध नाही आहे. समोर आमचे मित्र सुरेश सापळे बसलेले आहेत, फार मोठे वक्ते आहेत, अनेक लोक आहेत. मी नाव घेतो तर म्हणजे बरेचसे लोक वक्तेगिरी करणारे आहेत, व्याख्यान देणारे आहेत, फार मोठे. आमच्या ताई मी पाहिलं यांचं व्याख्यान आवडता आवडता जाते, असे व्याख्यान देणारे बरेचसे लोक आपल्या आपल्यामध्ये हजर आहेत. आम्ही लेखणीच्या माध्यमातून मारा कर मारा करतो, हे आपल्या वक्तृत्वातून मारा करतात. ताईंनी माझ्या संदर्भात एक शब्द घातला की भाऊ माझ्या पत्रकारितेबद्दल चांगले दोन शब्द बोलले. ताई, याच्यासाठी खूप झटावं लागते. ते तुमचे दोन शब्द साधे दोन शब्द असतील, परंतु त्याच्यासाठी घरात राख रांगोळी करावं लागते पत्रकारांना. आणि जेव्हा राख रांगोळी होते ना, ते ते फक्त त्या पत्रकारालाच माहीत असते की आपण कुठल्या स्तरावर जाऊन पोहोचतो. ज्यावेळेस ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात शिरसाट साहेबांनी मला विचारलं की तुम्हाला ह्या संमेलनाचं संमेलनात स्वागताध्यक्ष व्हायचं आहे, करायचं आहे तुम्हाला, खरं सांगू का, मी तेव्हा स्पष्ट नकार दिला होता की महिलांचा कार्यक्रम आहे, त्याच्यात पुरुषांना वावच नको, त्याच्यात शंभर टक्के महिला का नसाव्या स्टेजवर, असा माझा आग्रह होता. आणि मी इथे अतिरिक्त बोलणार नाही ताई, पण मी महिलांचा खूप सन्मान करतो.
मी माझ्या लेखनातून महिलांचा सन्मान करतो आणि जर एखाद्या नवऱ्यानं बायकोला त्रास दिला असेल तर पहिलं ठोक्याचं काम मीच करतो. असे अनेक उदाहरणं मी माझ्या लेखणीतूनही दाखवलेले आहेत. पण मी माझ्या पत्नीला मारत नाही बरं, तिच्या धाकाखालीच वावरतो, आहे ना माहिती आहे. आणि ह्या अनुषंगानं आज जेव्हा मला विचारलं की तुम्ही या कार्यक्रमाचं स्वागताध्यक्ष स्वीकारा, मी स्पष्ट शिरसाट भाऊंना, शिरसाट साहेबांना मी सांगितलं की नाही, कोणीतरी महिला करा, आम्ही जे काही मदत असेल ते मदत देण्यासाठी तयार आहोत, कारण आम्ही पत्रकारिता करतो, त्या माध्यमातून काही मदत करू, जेवढे होईल तेवढी मदत हे संमेलन यशस्वी होण्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही करू. परंतु त्यांनी आधीच शब्द सांगून टाकलं की नाही नाही, तुमच्याशिवाय स्वागताध्यक्ष आम्हाला काही भेटला नाही आणि आम्हाला नकोही आहे. परंतु नंतर मग स्वागताध्यक्ष तीन ठरवले गेले, तो भाग वेगळा. मित्र, मायावती आजच्या ह्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ताईंनी, मेसराम ताईंनी, डॉक्टर मेसराम ताईंनी आमच्या शेगावला हा साहित्य संमेलनाचा घाट घातला, त्यांचं खरोखर मला अभिनंदन करावं असं वाटते. नाही, मी अभिनंदन केलंच पाहिजे, कारण आहे औरंगाबादवरून इथे येऊन साहित्य संमेलन करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. इथला इथला परिसर परिचयाचा नाही आहे, इथला सध्याचं वातावरण चांगलं नाही आहे, सगळ्या गोष्टीची तुटवडा, ऊन ऊन म्हणते मी आणि ते शिरसाट साहेब भर उन्हात कानाला पाजेल नसतानाही उन्हात फिरायचे. मला नवं वाटायचं की हा माणूस एक प्राध्यापक आहे, नाजूक आहे, परंतु तो माणूस उन्हात फिरला. आणि काही काही गोष्टी जेव्हा मी विचार विचारायचो तर सांगायचं त्याचे टेन्शन घेऊ नका, कार्यक्रम सक्सेस होईल. मी वरोडला असाच कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला, साहित्य संमेलन घेण्याचा प्रयत्न केला. एक एक कट माणसाने नाही का साधं सर कार्यक्रम झाला, यशस्वी झाला असं मी म्हणतो, पण पब्लिक अशीच होती, त्याही कार्यक्रमात पब्लिक अशीच होती. मला असं वाटते सागते सर, हे पब्लिक काय येत नाही आहे साहित्य संमेलनाला? मीच त्याचं उत्तर असं देईल की आपण सांस्कृतिक दृष्ट्या मला असं वाटते मागे आहोत. राजकीय दृष्ट्या आपण कितीही मानत असू, फार पुढे गेलो, मी राजकारणात बोलणारच नाही. ठीक आहे, तुम्ही पुढे गेलात, खूप मोठे झालात, खूप प्राईम मिनिस्टरपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत तुमची पोच गेली. ठीक आहे, राजकारणात तुम्ही बुद्ध लोक किंवा बुद्धच म्हणेल मी, खूप पुढे गेलात, पण सांस्कृतिकदृष्ट्या आपण जे होतो त्याच्या त्याच्याही मागे आलो. ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणावरूनही मागे आलो. माई माय दळण दळण करायची त्यावेळेस जे गाणं म्हणायची त्या सांस्कृतिक चळवळ होती. माई माय काय ऐऱ्या गाण्याचं गाणं नव्हती म्हणत, त्या जात्यावर बाबासाहेबाचं गाणं म्हणत होती आणि खास जातीवंत गाणं म्हणायची, जिवंत गाणं म्हणायची, चळवळीचं गाणं म्हणायची. ती अडाणी होती, ती अडाणी होती, पण ती जातीवंत गाणं म्हणायची, चळवळीचं गाणं म्हणायची. मी ते येथे काही गाऊन दाखवणार नाही आहे, पण मी लहानपणी ते भोगलं. जेव्हा दळायची तेव्हा ती परिस्थिती त्यावेळेची आणि ते गाणं आणि ते भूक, तिने वेगळंच एक म्हणजे समीकरण व्हायचं, वेगळंच रसायन व्हायचं. मित्र, आज ती चळवळ, ती सांस्कृतिक चळवळ, माया मायची ती सांस्कृतिक चळवळ आता मला असं वाटतं की दिसत नाही, ही खंत आहे. आणि त्यामुळे कदाचित आपण इथे पब्लिकच्यासाठी किंवा प्रेक्षकासाठी आपण उणे पडत असो असं मला असं वाटते. आणि आपण कुठेतरी त्याची दखल घेतली पाहिजे. लोकांपर्यंत आपलं साहित्य कसं पोहोचता येईल याची याची दखल घेणं खूप गरजेचं आहे. साबळे सर, आपण पुस्तकं काढता, मी काढला माझा कविता संग्रह एक मी एक काढायचा प्रयत्न केला. ताई खरं सांगतो की त्यातले दहाही पुस्तकं विकल्या गेले नाहीत माझ्या कविता संग्रहाची. हे शोकांतिका आहे, माझी शोकांतिका आहे. आणि खरोखर बाकीच्यांनी काही जर जे लोक प्रस्थापित आहेत, जे साहित्यिक प्रस्थापित आहेत ते जर बाजूला सोडले, बाकी इतर लोकांचं साहित्याचं साहित्य साहित्याचं पुस्तक काढलं किंवा त्याच्या त्याचं कविता संग्रह काढला किंवा वैचारिक लेख काढला तर किती लोक विकत घेतात हा संशोधनाचाच विषय राहील. म्हणून मी म्हणतो की लोकांपर्यंत तुमचं साहित्य, दर्जेदार साहित्य निर्माण झालं पाहिजे, लोकांपर्यंत ते दर्जेदार साहित्य पुरलं पाहिजे. आज वामनदादाची इथे आठवण घेणं लई महत्त्वाचं असं वाटतं की वामनदादांची सांस्कृतिक चळवळ राबवली, त्या सांस्कृतिक चळवळीचं फळ आज आपण चाखतोय. त्या सांस्कृतिक चळवळीला कुठेतरी आपण अजूनही पुढे गेलं पाहिजे. आणि वामनदादाचा मागच्या जन्मशताब्दी वर्ष चांगल्या चांगल्या केलं, इंगळे सर आहेत तिथे, बी आर इंगळे सर आहेत, अनेक लोक असतील, त्यांचे साक्षीदार असतील. आम्ही बुलढाण्याला चांगल्या पद्धतीनं अतिउत्तम वामनदादाचा जन्मशताब्दीचा कार्यक्रम बुलढाण्याला केला. आणि एक वरोडलाही साधारण लोकांसाठी, साधारण गायकासाठी आम्ही वरोडला पण हा कार्यक्रम ठेवला होता. मित्रो, माझा वेळ मी जास्त घेतला आहे आणि मला असं वाटतं की मला आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि बाकीच्या दोन वक्त्या वानखडे त्यांना मागे मी ऐकलं नाही आहे. माझ्याच कार्यक्रमात वानखडे त्यांचं व्याख्यान होतं, परंतु मला ऐकता आलं नाही, कारण मी त्या कार्यक्रमाचं आयोजक नसल्यामुळे मला ऐकता आलं नाही. आज मला त्यांचं भाषण ऐकायचं आहे आणि वेळेचं भान ठेवून मी इथे थांबतो. जय भीम, जय भारत.